श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहिती आहे श्रावण महिना सुरू झाला आहे आणि यावेळी खूप चांगली योग आहे. 71 वर्षांनी हा योग आलेला आहे. प्लस यावेळी 5 सोमवार आहेत, खूप छान दिवस आहेत. त्यामुळं आपल्याला सुवर्ण संधी भेटलेली आहे. आपली म्हणजे महादेवाची पूजा करायची, त्यामुळं आपण भरभरून महादेवाची पूजा करायची. जेवढी शक्य असेल तेवढी महादेवाची पूजा करा, कारण की ह्या महिन्यामध्ये जेवढी, कारण महादेव काय भोळे आहेत, त्यांची जेवढी पूजा करतात ते लगेच आपल्याला पावन होतात. असं नाही की त्यांना तुम्ही असंच करत असते, ते फक्त तुमची भोळी भक्ती बघतात. त्यामुळे मनापासून त्यांची तुम्ही पूजा केली तर तुमची लगेच गोष्टी मान्य, कोणतीही गोष्टी तुमची अडचणी असेल तर दूर होते. तर तुम्हाला ह्यावेळी काय करायचं, तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहेत. कोणाचं लग्नाचं आहे, कोणाचं जॉबचं होत नाही, कोण गव्हर्नमेंट एक्झाम देतात ते पण त्या क्लिअर होत नाही त्यांना, त्यांना कोण क्लिअर झाले तर त्यांना जॉब भेटत नाही आहे, म्हणजे कुठं कुठून ते अडकलेत. काही ना काहींचा म्हणजे काही ना काही प्रॉब्लेम्स, घरात अडचणी चालल्या आहेत, काही ना काही नेहमी पैसा येतो पण तो टिकत नाही, काही ना काही अडचणी प्रत्येकाला असतात. प्रत्येक माणूस काही ना काही अडचणीमध्ये असतो. आपण घरी पूजा करतोय 100%, तुम्ही घरी शिवलिंगाची पूजा केली असेल 100%, पण मंदिरात जाणं खूप महत्त्वाचं आहे, कारण मंदिराचं पावित्र्य खूप वेगळं असतं. आपल्या घरात तेवढी पवित्रता नसते, त्यामुळे मंदिरातली पवित्रता खूप वेगळी असते. त्या मंदिरातली एनर्जी इतकी छान असते, तुम्ही 2 मिनिटं जरी बसता तुमचे एकदम रिलॅक्स होता, निगेटिव्हिटी तुमची दूर होते, पॉझिटिव्ह येते, खूप बरं वाटतं. त्यामुळे मंदिरात तर तुम्हाला जायचं आहे श्रावण महिन्यात. पूर्ण श्रावण महिना गेला तर खूप उत्तम राहील, मी तर म्हणेल सोन्याहून पिवळं. पण जरी जमलं नाही तर तुम्ही 5 सोमवार तर नक्की जावा. तुम्ही पंचामृताने अभिषेक करा, तुम्ही दुधाने करा, तुम्ही मधाने करा, साखरेने करा, तुम्ही उसाच्या रसाने अभिषेक करा तरी चालेल. पण तुम्हाला काय करायचं, तुमची इच्छा कोणती पूर्ण होते तर काय उपाय करायचा आहे, काय करायचं आहे, तुम्ही हा 5 सोमवार उपाय करा. 5 सोमवार हा कंटिन्यू तुम्हाला उपाय करायचा. काय करायचं, तुम्ही मंदिरात जासाल जेव्हाही तेव्हा तुम्हाला मंदिरात जाताना एक बेलपत्र, म्हणजे 2-3 बेलपत्र असू द्या, पण एक बेलपत्र हातावर घ्यायचं, उजव्या हातावर. जसं बघा हे बेलपत्र आहे, हे असं मी हातावर ठेवले, असं हातावर ठेवायचं बेलपत्र, बेलपत्र हातावर ठेवायचं, त्याच्यावर तुम्ही तांबे, आता माझ्याकडे गडू नाही छोटा म्हणून मी हे वाटी घेते, छोटंसं हे घेते, पण असं तो तांब्या ठेवायचा, त्याच्यावर तुमची इच्छा बोलायची आहे. तुमचं जॉबचं असेल, तुमच्या कामाचं असेल, काही असेल, तुमची ती इच्छा ती बोलायची. आणि ती इच्छा बोलून झाली की बेलपत्र तुम्हाला मग असं आपली अशोक सुंदरीवर तुम्हाला असं बेलपत्र व्हायचं आहे ह्या दिशेने, म्हणजे तिचे पाणी जातं त्या दिशेने तुम्हाला ती बेलपत्राची दांडी तिकडे करायची, असं तुम्हाला व्हायचं आहे. नंतर तुम्हाला काय करायचं, तिथेच तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा, अशोक सुंदरीवर पाण्याचा अभिषेक करायचा पहिला, मग गणपतीवर, मग तुम्हाला कार्तिकेवर, आणि मग पिंडीच्या चारी बाजूने तुम्हाला पाण्याचा अभिषेक करून मग पिंडीवर तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा. मग सर्वांना माहिती आहे, डाव्या बाजूला गणपती बाप्पा आहे आणि उजव्या बाजूला कार्तिक आहे आणि मध्ये अशोक सुंदरी आहे. त्यामुळे पहिला अशोक सुंदरी करायचं आहे, मग गणपती बाप्पा करायचं आहे आणि मग कार्तिकेवर अभिषेक करायचा. मग पिंडीच्या चारी बाजूनी, पिंड आहे मध्ये, हे बघा ही पिंड आहे आपली, ह्या पिंडीची चारी बाजूने तुम्हाला पाणी फिरवायचं आहे आणि मग पिंडीवर पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आणि मग तुम्हाला बेलपत्र, पिंडीवर पण तुम्हाला बेलपत्र असं अर्पण करायचं आहे, म्हणजे गळतीच्या साईडने, म्हणजे जिथे पाणी जातंय, म्हणजे जी अशोक सुंदरी जिथं आहे त्या दिशेने तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. असं तुम्ही 5 सोमवार उपाय करा. 100% तुमचं कितीही अडलेलं काम असू दे, कितीही काम असू दे अडकलेलं, ते काम 100% पूर्ण होईल. त्यामुळे तुम्ही हा नक्की उपाय करा, तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल. एकदा करून बघा, मनापासून करा आणि तिथे बसूनच महादेवाच्या मंदिरात बसून तुम्ही एक माळ ओम नमः शिवाय जप करा. जागा नसेल, गर्दी असेल तर 21 वेळा, 11 वेळा तरी जप करा, बाहेर येऊन करा, पण करा.
आणि तिथेच तुम्हाला मंदिरामध्येच तुम्हाला 11 वेळा महामृत्युंजय मंत्र जप करायचा आहे. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धन उर्वारुकबंधनात मृत्युमुक्ष यमामृत. हा का करायचा आहे? तुमच्या तब्येतीसाठी, आपलं आरोग्य, पैसा किती असू द्या हो, पण आरोग्य चांगलं नसेल तर त्याचा काही उपयोग नसतो. त्यामुळे तुमचं आरोग्यही चांगलं राहावं, आपल्या घरच्यांचंही आरोग्य चांगलं राहावं, आपल्या आईवडील, बहीण, भाऊ, मित्र सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून तेव्हा महादेवाकडे प्रार्थना करायची. शक्य असेल तर 11 वेळा करा, एक माळ करता आली तर तिथेही बसून करा, चालेल. पण गर्दी असेल, खूप रश असेल तर तुम्ही 11 वेळा करा, तुमच्या वेळ 11 वेळा तरी करा, तुम्हाला खूप छान आहे. त्यामुळे हा उपाय करून बघा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. श्री स्वामी समर्थ.